हाय, मी भाग्यश्री, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे साबुदाणा बटाटा चकली. तर त्यासाठी मी प्रमाण सांगते. मी 1 ग्लास पाणी पातेल्यामध्ये तापवायला ठेवलं आणि त्यामध्ये मी हा 1 किलो साबुदाणा घेतला आहे रात्री भिजवलेला. 3 किलो बटाटे मी त्यासाठी उकडून किसून घेतले आहे. आता मी इथे पाण्यामध्ये 3 चमचे मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि त्यामध्ये मी 2 पॅकेट अंबारी मिरची पावडर टाकली आहे, कारण घरगुती मिरचीमध्ये आपला सौदा मसाला असतो त्यामुळे मी ती नाही वापरली. आणि वाळलेल्या लाल मिरच्या मला नाही आवडत, मी टाकत नाही, मी स्किप केल्या त्या. हिरवी मिरची किंवा लाल मिरची मी टाकली नाही. त्याचं कारण म्हणजे काय की ज्यावेळेस आपण ती चकली तळतो ना त्यावेळेस त्या मिरचीच्या बी वगैरे असतं, ते तळताना ठसका उठतो आणि तिखट होतं. त्या खाण्यासाठी म्हणजे खायला त्रास होतो, ते आवडत नाही इतक्या पण, त्यासाठी मी ते नाही टाकत. पावडर मिरचीच वापरते मी, कारण तळताना ठसका नाही होत. आणि मिरची पण खूप कमी प्रमाणात टाकली आहे, फक्त चवीपुरता काहीतरी. आणि इथे वाफेवरती हा साबुदाणा पूर्ण मी शिजवून घेतला. अजून 1 ग्लास पाणी वाढवा टाकलं होतं मी. पूर्ण ट्रान्सपरंट असा साबुदाणा शिजवून घ्यायचा. त्यामध्ये नंतर किसलेला बटाटा मिक्स करायचा. पूर्णपणे मिश्रण आहे ना आपल्याला एकजीव करायचं आहे आणि नंतर मग चकल्या घालायला घ्यायच्या आहे. आपल्याला आवडेल त्या आकारामध्ये आपण चकल्या घालू शकतो, भूमितीच्या आकृत्या काढू शकतो, जे पाहिजे ते काढू शकतो. आणि असं पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं हे मिश्रण, कारण साबुदाणा शिजवल्यामुळे ना चकली खूप छान हलकी फुलकी होते आणि खूप छान होते, टेस्टी. तर अशा प्रकारे हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं मिश्रण. आणि काही नाही, मोजकंच साहित्य. तर चला आमच्या भूमितीच्या आकृत्या बघून घ्या. वर्तुळ, रेषा, खंड काय असतील ज्या भूमितीमधले चौकोन, त्रिकोण, काटकोन, षटकोन <laughs> सगळे बघून घ्या. अशाच प्रकारे आम्हाला आवडतात, गोल नाही आवडत जास्त, कारण आमच्या स्वाऱ्याचा प्रॉब्लेम होता. कारण हा जो स्वारा आहे ना त्याची तार खूप मोठी येत होती, जाड जाड तार येत होती तो पितळी स्वाऱ्या. आणि एक स्टीलचा होता ना त्याची बारीक यायची, पण तो पण थोडा मोडलेला होता. मग कशा तरी आम्ही ॲडजस्टमेंट केल्या आणि ह्या चकल्या बनवल्या. तसं दूध पॅकेट किंवा पायपिंग बॅगने करू शकत होतो, पण मग त्यात वेळ नाही घालवला उन्हामुळे, म्हणजे वेळ होईल खूप, त्यामुळे काहीच नाही केलं. जसं असं तसं ॲडजस्ट करून घेतलं. आणि ह्या काड्या ओढल्या भूमितीच्या आकृत्या, त्या तर खूप आवडतं आम्हाला, कुरकुरेसारखा होत्या त्या. 2-3 इंचाच्या तळून घ्यायच्या. आणि हे बघा किती छान अशा ट्रान्सपरंट झालेल्या आहे, खूपच छान झाल्या आहे. तळल्यानंतर खूप छान फुलल्या आहे त्या आणि काचेसारख्या पण दिसत आहे आणि तळताना पण खूप छान वाटल्या त्या. आणि काड्या आहे ना 2-2 3-3 इंचाच्या आपण तुकडे करून कुरकुरेसारख्या तळून घ्यायच्या. आता तुम्हाला मी तळून दाखवते आमच्या आकृत्या भूमितीच्या. तर मी तळून दाखवते आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. माझं काही चुकत असेल तर ते पण सांगा. माझी बकबकमध्ये काही उलटंसुलटं बोललं गेलं असेल तर ते पण सांगा. आणि माझी रेसिपी आवडत असेल किंवा नसेल ते पण सांगा. हा माझा ट्रायपॉड बघून घ्या कसा आहे, युनिक आहे ना, खूप छान आहे, तोच मी वापरते. आणि त्यामुळे मला खूप वेळा काही काही अनुभव आले. त्यामुळे माझा मोबाईल एकदा तेलातही पडला, आईस्क्रीममध्ये पडला, सगळं काही झालं आहे.
कधी कधी तर होतंच, पण जाऊ द्या, करू ॲडजस्ट. ही बघा ट्रान्सपरंट चकली. पण लाईक करा ना प्लीज, कमेंट करा, शेअर करा. <laughs> आणि माझ्या भूमितीच्या आकृत्या मी आता तुम्हाला तळून दाखवते. हे बघा खूपच छान झाले आहे, हलक्या फुलक्या झाल्या आहे, क्रिस्पी झालं आहे आणि खरंच खूप छान योग्य प्रमाणे एकदम 1 किलो साबुदाण्यासाठी 3 किलो बटाटे, इतकं परफेक्ट मेजरमेंट आहे ना हे. मी केल्यानं म्हणजे माझ्या चुकायचं प्रमाण कधी मध्ये बटाटे जास्त व्हायचे, त्यामुळे त्या अशा जड व्हायच्या त्या चकल्या. पण ह्या ज्या केल्यानंतर त्या खूप हलक्या फुलक्या झाल्या. <clears throat> खूप छान रेसिपी, हे नक्की ट्राय करून बघा बिनधास्त. फक्त मीठ मिरचीचं प्रमाण एकदम मिनिमम कमी प्रमाणामध्येच असू द्यात, कारण खारट झाल्या तिखट झाल्या तर त्याची सगळी मज्जाच जाते खाण्याची. आणि नंतर आपण वरतून मीठ टाकू शकतो, पण मग खारट तिखट झाल्या तर त्या खाण्याच्या पलीकडे जाता निघून. आता हे बघा तळते मी, एक साईडला मोबाईल, एक साईडला तळायचं काम चालू आहे. हाय फ्लेम आहे, त्यामुळे माझं 2-3 चकल्या थोड्या लाल झाल्या आहे. तुम्ही म्हणशाल जाळल्या तू, लाल केल्या, हे झाल्या ते झाल्या, पण मग सांगते. आता हे बघा <clears throat> लय फास्ट बोलते मी. आता मी तळते, रिव्ह्यू देते तुम्हाला माझ्या चकलीचा, छान झाल्या त्या. स्ट्रगलिंग करते, ट्रायपॉड नाही आहे, काय काय कसे कसे दिवस काढते मी, त्यामुळे प्लीज डिझर्व आहे मला, मला एकतरी लाईक करा यार, कमेंट करा. खूप स्ट्रगल करून व्हिडिओ करते. ते बघा किती छान फुलली. आणि कोणाचीच मदत नसते, मला एकटीलाच करावं लागतं सगळं, कोणी शूटिंग नाही करू शकत, कोणी मला रेसिपी करताना मदत पण नाही करत. करते तर यार प्लीज काहीतरी सपोर्ट करा, म्हणजे मी अजून काहीतरी युनिक करण्याचा प्रयत्न करील, आयडियाज येतील मला. बघून घ्या ही अशी चकली भूमितीच्या आकृत्या. तुम्ही म्हणाल ह्या अशा काड्या केल्या, पण त्या काड्या आहे ना खरंच खूप छान होतात तळायला. असे छोटे छोटे तुकडे करून तळायच्या, खायला तर आपल्याला पोटातच जायचे आहेत, काय लाजायचं एवढं काड्या काय आणि गोल काय. गोल म्हणजे त्या कशा आकर्षक दिसतात आणि काड्या पण खायला छान वाटतात कुरकुरे. शक्यतो आम्ही दोन्ही पण प्रकार करतो. किती चकली जरी बनवली तरी मी काड्या बनवतेच बनवते. आणि काय होतं, सोऱ्याचा प्रॉब्लेम होता थोडासा, माझ्या जाड तार होती खूप ना, त्यामुळे अशा प्रकारे केल्या मग मी. आणि दोन्ही प्रकारचे राहत्या माझ्याकडे बनवलेले. आणि अजूनही मी 1 किलोच्या बनवणार आहे, पण त्या आता गोल बनवणार आहे. बाय चान्स कोणी पाहुणे रावळे आले तर त्या तळायच्या. आणि आपलं असं उपास वगैरे असता मुलाला एकादशी कोणाला असलं तर मग ह्या तळायच्या काड्या काड्या तुकडे. वेळ पण नाही लागत आणि कंटाळा आला का सटासट आपण त्या काड्यानेच त्या सोऱ्याने काढून काढून मोकळं होऊ शकतो, जास्त वेळ पण नाही लागत. मी अशा प्रकारे केल्या युनिक काहीतरी वेगळ्या आकाराच्या. कोणीच असे काटाळे बनवले नसतील आजकाल यूट्यूबवरती काड्या कुड्यांचे, पण मी <laughs> युनिक प्रकारच्याच बनवल्या. कारण हे पण बोलता काय चकल्या नको करीत बसू, काड्याच कर, आम्हाला काड्याच आवडत्या कुरकुरेच्या. आता ही फ्लेम हाय फ्लेममुळे ते बघा थोडी लाल झाली. मला ते मोबाईल हँडल करता करता ते तळायला नाही जमलं. आणि तो ट्रायपॉड बघा माझा युनिक जाईल म्हटलं तेलामध्ये पडेल मोबाईल, म्हणून मग ते एका हातात मोबाईल एका हातात हे असं काहीतरी करीत होते. नंतर मग म्हटलं नको रिस्क, मोबाईल त्या बॉटलवर ठेवला आणि अशा तळू राहिले मी.
आणि आता तळून झाल्यावर तुम्हाला खाऊन पण दाखवते कशा झाल्या. पण लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझी रेसिपी कशी आहे काय आहे याचं तुम्हाला रिव्ह्यू म्हणजे तुमचं मत कळवा मला. माझं मी करते ते योग्य केलं आहे का चुकीचं केलं आहे, तुम्हाला आवडलं आहे की नाही आवडलं आहे मलाही कळू द्या. माझं काही चुकलं असेल तर. तसं तर माणूस कोणीच परिपूर्ण नसतं, कोणाकडूनही काहीतरी चुकतंच, शिकतंच माणूस, चुकतच शिकतं. आणि ह्या अशा बघा चकल्या, काटाळे, भूमितीच्या आकृत्या. आणि आमच्या ह्या अशा आकृत्या आम्हाला आवडतात खूप. कंटाळा आला तर काही द्यायच्या काड्या कुड्या ओढून, छान होतात त्या पण. नक्की ट्राय करून बघा, चॅनलला सपोर्ट करा प्लीज प्लीज प्लीज. आणि ह्या 1 किलोला 3 किलोचं प्रमाण परफेक्ट मेजरमेंटनी करून बघा, नक्की कधी फेल जाणार नाही तुमच्या साबुदाणा चकली. नक्की करून बघा, इतक्या हलक्या फुलक्या होत्या, लाईट अँड क्रिस्पी होतात त्या, just looking like a wow अशी रेसिपी आहे ही. हा माझा ट्रायपॉडचा स्टँड, त्याच्यामध्ये समुद्राची रेती भरलेली आहे मी, ते असं स्टेबल राहण्यासाठी. आणि एक टाईम तर त्या ट्रायपॉडची मजा अशी झाली का माझा मोबाईल तेलाच्या कढईत पडला होता. मी पिठल्याची रेसिपी करत होते, मोबाईल डायरेक्ट तेलामध्ये तळला होता आणि आईस्क्रीममध्ये.